ए पोरी, याच्यामध्ये काय पाहायचं असल्यावर कसं पाहावं ग? मला काहीच कळना, सांग बरं. हे पाय, असं युट्यूब मध्ये जायचं, इथं माईक आहे, तुला जे पाहायचं ते बोल, येते सगळं. हॅलो गुगल, साथ निभाना साथियामध्ये गोपी बहू तिच्या नवऱ्याचा लॅपटॉप घेते आणि मग कोकिलाचा वास कोंडा खाते, ते सीन दाखवा. हॅलो गुगल, लहान्या जावाचे आणि सासूबाईचे भांडणे इतके कसे लावाव की त्याने एकूण एकीकडे पाहिलं की हं असं थोबाड केलं पाहिजे. हॅलो गुगल, चूल सारवायला रोज माती आणायच्या निमित्तानं भावकीचा वाडा कसा हपकावा? ओ दमकोंडे बाई, आमच्या दारात कचरा लुटाय का मरी आली काय तुम्हाला? नाही लुटला म्या, जास्त शानपणा करू नका. हॅलो गुगल, दमकोंडेबाईचा दम कसा कोंडाव? काय ग माय, कवाच रुपये ठेवत नाही ते हे डेंगर माझ्याजवळ तर. हॅलो गुगल, मुकेश अंबानीचा पैसा आपल्या खात्यामध्ये कसा घ्यावा? हॅलो गुगल, यंदा म्या पोरीचं लग्न करायचं तर तिच्यासाठी नवरदेव पाहायचा का तिने आधीच पाहून ठेवला याचा पत्ता कसा काढा?